सोलापूर शहराच्या सर्व मतदार बंधू, नागरिक, महिला, पुरुष सगळ्यांना विनंती करतो की मतदान हा आपला सर्वश्रेष्ठ अधिकार आहे आणि हा हक्क आपण बजावलाच पाहिजे. सगळ्यांनी मिळून हा एक उत्साह आहे, याच्यावरती आपल्या देशाचा, राज्याचा निर्भरता आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे येऊन मतदान करावे ही माझी नम्र विनंती.
249 शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना मी आज आवाहन करतो की जास्तीत जास्त मतदानाला सहभागी होऊन मतदानाचा आपला हक्क बजावा, आपल्या देशहितासाठी कार्य करावं ही विनंती करतो.
आज 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान महाराष्ट्रामध्ये विधानसभेसाठी मतदान होत आहे आणि हे मतदान प्रत्येकाने घरात आमच्या आता 249 विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही 7:30 वाजतापासून एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून फिरत असताना असं दिसून येत आहे की प्रत्येकजण स्वतःच्या इच्छेने आणि उत्साहाने बाहेर पडत आहे मतदानाला आणि प्रत्येक बूथवर मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. नाहीतर आतापर्यंतचा इतिहास होता, 8:30 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत जर आम्ही फिरत होतो तर त्यावेळेला असं लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत नव्हता. पण यावेळेस मात्र कुणालाही सांगायची गरज नाही, प्रत्येकजण स्वतःच्या इच्छेने कुठल्याही कुणाचाही विचार न करता स्वतः फक्त म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी दिसून येत आहे की हे मतदान विशेष करून शहर मध्यमधलं की हे कुठल्याही पक्षाचं असू दे, त्यांना भरघोस मतांनी निवडून आणायचा हा निर्धार करूनच घरातून बाहेर पडत असताना दिसत आहे.